गायींना चारा गायींना चरायला घेऊन जाताना गाय अंगावर धावून आली. याचा राग आल्याने गायी चारणाऱ्या तरुणाला लाकडी दांड्याने मारहाण केली. यात जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगर शहरालगत एकलहेरा गावात घडली आहे. संभाजीनगर शहरालगत असलेल्या Waluj M I D C police Thane हद्दीतील एकलहेरा या गावात ही धक्कादायक घटना घडली असून ओंकार उत्तम जाधव वय वर्ष एकोणीस याचा मृत्यू झाला. ओंकार जाधव हा तरुण आपल्या गायीला पाणी पाजण्यासाठी शेतात घेऊन जात होता. त्यावेळी रस्त्यात उभ्या असलेल्या वीरू पवार यांच्या अंगावर गाय धावून गेली. गाय अंगावर धावली म्हणून चिडलेल्या तरुणाने गायीसह गाय चारणाऱ्या तरुणाला लाकडी दांड्याने मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या तरुणाचा उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी संशयित आरोपी वीरू पवार याला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास Waluj M I D C police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पथरीकर करत आहेत.